Hi guys, welcome back to my channel. My name is Swara Patil. आज शेतावर भाताची लावणी सुरू आहे. मी पण चालले लावायला. खूप मजा करणार होते तिथं. आणि मी तिथं आंब्याची झाडं पण घेतल्यात लावायला. चला जाऊया. गाईज, ही आहे आमची नवी मुंबई महानगरपालिका. कशी व्हाईट हाऊस सारखी दिसते. तिथंच मी चाललेली ना पाण्यात पोवायला, छोटी होती तेव्हा.
हा. या.
खूप सारे आहे. पाऊस गेला मम्मी.
या या.
चल.
दादा, ते बघ.
आता मला पण घे बाई त्यात. जाऊ द्या तिकडं.
गाईज, आता पप्पा फुलटू शेतकरी बनले आहेत. बघा किती हातात मोठे पकडले आहेत.
चला.
पटापटा रागी.
गाईज, बघा, मम्मीची पण जोरदार लावणी चालली एकदम.
मोजायचं नाही. इकडे बघ बघू शेतकरी.
गाईज, बघा पप्पा कसं भारी लावत आहेत. गाईज, शेतावर काम करून झाला, सगळ्यांना खूप भूक लागलेली, म्हणून आता चिकन बनवायचं काम चालू आहे.
दीदी, कांदा दे थोडा. फ्राय नाही करायचं ना, मग लागते कांदा थोडा.
तव्यात सगळा कांदा लसूण टाकलेला आहे.
ठेवायला लागेल थोडी ना.
आता चिकन बनत आहे मस्तपैकी.
गाईज, आज जेवल्यानंतर सगळे मोठे परत उरलेली लावणी करायला आले. आम्ही एवढा लावलाय सगळा. तर गाईज, आज एवढीच लावणी केली आम्ही. लावणी ही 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 लावणी नाही, ही लावणी.